जम्मू काश्मीरच्या कृष्णा खोऱ्यात पाकिस्तानकडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पुन्हा गोळीबार, भारतीय लष्कराचं चोख प्रत्युत्तर. नीटचे निकाल रोखल्याप्रकरणी सीबीएसई अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं दाखल केलेल्या याचिकेवर नीटचा निकाल जाहीर करण्याचा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश. छत्तीसगडच्या सुकमा इथं सुरक्षा दलांनी चौतीस नक्षलवाद्यांना केली अटक, शोधमोहीम अजूनही सुरू. देशात सध्या प्राप्त नोंदीनुसार अकरा लाख पस्तीस हजार बोगस पॅन कार्ड असून त्यापैकी दहा लाख बावन्न हजार प्रकरणं वैयक्तिक करदात्यांशी संबंधित, सर्वोच्च न्यायालयाकडून सरकारला विचारणा. बनावट आधार कार्ड प्रकरणी केलेल्या कारवाईची माहिती देण्यास भारतीय नागरिक प्राधिकरणानं सुरक्षेच्या कारणावरून दिला नकार. कनिष्ठ न्यायालयात न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी नीटसारखी परीक्षा घेण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला दिला. महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी आपल्याला यापुढे मुदतवाढ न देण्याची केंद्र सरकारला केली विनंती. चीनच्या सागरी शक्तीचा चोख मुकाबला करण्यासाठी भारताच्या साठ हजार कोटींच्या पाणबुडी प्रकल्पाची सुरुवात होणार, खाजगी कंपन्यांकडे जबाबदारी. दूरदर्शनच्या डीडी इंडिया वाहिनीवर आता केवळ इंग्रजी बातम्या तर डीडी न्यूजवर केवळ हिंदी बातम्यांचं प्रसारण करण्यात येणार, प्रसार भारती अध्यक्ष ए सूर्यप्रकाश. दूरसंचार क्षेत्रातील कंपन्यांच्या प्रतिकूल आर्थिक परिस्थितीवर चर्चा करण्यासाठी मंत्रिगटाची आज बैठक, तर पंधरा जूनला ट्रायची दूरसंचार कंपन्यांसोबत चर्चा. सरकारनं डिजिटल अर्थव्यवस्थेचं पासष्ट लाख कोटी रुपयांपर्यंतचं लक्ष्य साध्य करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान उद्योगांसोबत सोळा जून रोजी घेणार बैठक. चंदीगडमध्ये दोनशे कोटी रुपये खर्चून सायन्स सिटी प्रकल्प डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंत पूर्ण करण्यात येणार, कुरुक्षेत्र परिसराचा विकास होणार, केंद्रीय पर्यटन राज्यमंत्री महेश शर्मा.